बालमित्रांनो, आपल्याला काय दिसत आहे सांगा पाहू. पहिल्या चित्रामध्ये काय दिसत आहे? अगदी बरोबर, या पहिल्या चित्रामध्ये एक ससा पळत असताना दिसत आहे. तुम्हाला ससा आणि कासवाची गोष्ट माहीत आहे? हां, तर ससा आणि कासव या दोघांची शर्यत लागलेली होती आणि त्या शर्यतीमध्ये ससा टून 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 उड्या मारत पुढं निघून जातो आणि पुढं गेल्यानंतर तो गाजराच्या मळ्याच्या ठिकाणी थांबतो. कासव मात्र हळू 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 येत असतो, कारण त्याच्या अंगावर काय असतं? त्याचं घर. कासवाचं कवच हे त्याचंच घर असतं. त्याच्यात ते मान ओढून घेतं, पाय ओढून घेतं, हात ओढून घेतं आणि आत लपून बसतं. कासवाचं एवढं मोठं घर पाठीवर घेऊन त्याला चालता येत नाही, खूप हळूहळू चालत असतं आणि म्हणून कासव मागं राहतो. ससा गाजर खातो आणि तिथं झोपीत जातो. कासव मात्र थांबत नाही आणि ते हळू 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 चालत राहतो. ते गाजराच्या मळ्याजवळ येतो, पण तरीसुद्धा ते अजिबात गाजर खायला जात नाही. ते तसंच पुढं जातं आणि शर्यत जिंकतं. ससा जागा होतो आणि पळत जातो. तेव्हा त्याला दिसतं की कासवानं तर शर्यत जिंकलेली आहे. अशी पूर्वीची गोष्ट आपल्याला माहीत होती. आता आपण ही दुसरी गोष्ट पाहत आहे. या पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय? ससा धावत धावत पुढे चाललेला आहे, टुनटुन उड्या मारत, बरोबर? आणि कासव खूप पाठीमागं राहिलेले आहे. अगदी बरोबर. आता हे जे दुसरं चित्र आहे, ह्या दुसऱ्या चित्रामध्ये काय दिसतंय? या दुसऱ्या चित्रामध्ये ससा पुढे जाऊन थांबलेला आहे. कुठे थांबलेला आहे तो? अगदी बरोबर, नदीच्या काठावर थांबलेला आहे. अगदी कासव पाठीमागून आलं सुद्धा. कासव म्हणतंय, ससे भाऊ ससे भाऊ का थांबलात? आता ससा बिचारा म्हणतो, आता पलीकडं कसं जायचं, मला तर पोहता येत नाही, आता नदीला पाणी पण खूप आहे, मी बुडून जाईन.
मरून जाईन. कासव म्हणतं, ससे भाऊ, अहो कशाला काळजी करता, चला बसा माझ्या पाठीवर. आणि कासव सशाला पाठीवर घेतं. आपल्याला तिसऱ्या चित्रात दिसतंय ना, कासवाच्या पाठीवर टुन्न उडी मारून ससा बसतो आणि कासव हळू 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 पोहत पोहत नदीच्या काठावर जातो. काठावर गेल्यानंतर काय झालं असेल सांगा पाहू, सांगा सांगा. ससा उडी मारून निघून गेला असेल ना आणि जिंकला असेल का? नाही नाही, सशानं उडी मारली, तो धावत निघाला, पण पुन्हा त्याला आठवलं, का रे, कासवाच्या पाठीवर बसलो नसतो तर आपण नदीच्या पलीकडं आलोच नसतो. मग कासव दादाला आपण बरोबर घेतलं पाहिजे. आणि ससा माघारी येतो आणि कासवाच्या बरोबर चालू लागतो हळूहळू, आणि दोघंही मिळून जाऊन ती शर्यत जिंकतात. बघा, सशाला पोहता येत नसतं आणि कासवाला धावता येत नसतं, पण तरीही दोघांनी एकमेकांशी मैत्री केली आणि दोघांनी मिळून शर्यत जिंकली. दोघंही बरोबर पुढे गेले. सशानं कासवाला पुढं नेलं, सशानं कासवाला ही सोबत नेलं आणि कासवानं सशाला नदीच्या पलीकडं नेलं. असंच आपल्या जवळ जे नसतं ते आपण मित्राकडून घेत असतो आणि मित्राजवळ जे नसेल ते आपण मित्राला दिलं पाहिजे. आपण एकमेकांना सोबत केली पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे आणि दोघांनी मिळून अभ्यास पूर्ण करून आपण पुढं गेलं पाहिजे, दोघांनी मिळून शिकलं पाहिजे. अशी ही छानपैकी गोष्ट आपल्याला शिकवते की दोघांनी मिळून एकत्रपणे पुढं जायचं. तर चला आपणही असंच अभ्यासात पुढं जाऊया, खूप शिकूया, मोठे होऊया.